चला भाऊ, एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल एक नवीन ठिकाण. छत्रपती शिवाजी महाराजच्या शिवनेरी किल्ल्यानंतर हा ब्लॉग शूट करायला मी चाललो. हे मस्त पावसात भिजू राहिलो, गाडी चालवून राहिलो, पुढे धुका आहे. हे पाहे गाडी आली. मी चाललो एक बम बम बोले भीमा शंकरले. चला. आणि बा हे माया मागे आहे विकेंडचं ट्रॅफिक. पुन्हा मुंबईत असंच असते विकेंडले, विकेंडले हिंडते तो आहे ना. घे ना टोले, अटकलं ट्रॅफिकमध्ये, गाडी सोडली मी दोन किलोमीटर तिकडे, बॅग घेऊन वजं घेऊन आणि माई वजं घेऊन चाललो आता पुढे, चढून राहिलो मी. बेकार आहे ट्रॅफिक हे. तब्बल भाऊ चार किलोमीटर झाले मी चालून राहिलो. माझ्या मागे पुढचं बॅग आहे, पण अजून बी डेस्टिनेशन दोन किलोमीटरवर आहे, दोन किलोमीटरवर. चालू द्या. आणि आता अंधार पळाली, आता पुढे पळायला आला का पडलाच बा अंधार. चालू द्या. लागलो बा दर्शन रांगीत. पुढे किती टाइम लागते काय माहीत आता.
म्हाताऱ्या बाय गेल्यात बा, किती टाइम लागत असेल सांगा तुम्ही. दोन तास लागतील अजून दर्शनाले. बेकार आहे भाऊ. महादेव महादेव. हा असा नजारा आहे भाऊ बाहेरचा. हे आपली फटफटी, आपली म्हणजे माझ्या पुतण्याची आहे. तर गुड मॉर्निंग भाऊ. काल रात्री मला वाजले कमीत कमी, एक मिनिट लाईट लावतो भाऊ. हा, तर काल वाजले मला रात्री म्हणजे बारा साडेबारा झाले. मी भीमाशंकरहून निघलो. पहिले तरी जेवण केलं, तिथून निघलो. माझी गाडी मंदिरापासून होती कमीत कमी पाच साडेपाच किलोमीटर दूर. मग तरी इको गाडी असतात, त्याला शंभर रुपये दिले. त्यानं मला दोन किलोमीटरवर सोडलं. या पॉईंटच्या पुढे आम्ही जात नाही म्हणे. मग तठून चालत गेलो. मस्त रेनकोट होता ते तरी बरं आहे. मग तटून चालत गेलो. गाडी लोक गाडी बी दिशे नाही अंधारात, लाईन जाईल भीमाशंकरची, बेकार बेकार कंडिशन. मग तटून एक एक मग म्हटलं आता पुण्यात वापिस काही जायला पुरत नाही, कारण तटून पुणे जवळजवळ मला वाटते काहीतरी शंभर किलोमीटरवर आहे. मग एवढ्या रात्री, आणि रातचे वाजेल होते काहीतरी दहा सव्वा दहा. मग अटून पुण्याला जा म्हटलं तीन चार घंटे जातील. पावसाचं हे आणि धुकं तो इतकं बेकार होतो, म्हणजे रात्री ते बेकार वाटते आणि तेच संध्याकाळी तुम्ही ना पाहिलंच, आहा मस्त प्रसन्न वातावरण. मग तटून एक एक हॉटेल झांबलत झांबलत, आणि विकेंड होता भाऊ, तर ते सगळ्या हॉटेला पॅक, साधे साधे जे लॉजिंग होती तेही पॅक. जांभलत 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 त्या धुक्यात गाडी चालवता ये नाही. मग एका फोर व्हीलरच्या मागे गाडी लावली आणि कमीत कमी मी हे कुठे आता मलाही माहीत नाही, पण भीमाशंकरपासून घाट उतरून मी चाळीस किलोमीटरवर आहे.
मग अठी बारा सव्वा बारा साडेबाराला पोहोचलो काहीतरी. मग कारबा आहे का रूम? हा म्हणे हा आहे, पण हे ए सी आहे म्हणे. अरे म्हटलं मला ए सीची गरज नाही, पण ते चार्जेस तुम्हाला द्यास लागतील. तर मग यानं सतराशे रुपयात मला रूम दिली, रूम केली आणि संड झोपलो. हा एंड शॉट मला घेणं होता, तोही काही घेता आला नाही. अशी सगळी स्टोरी झाली. आता राहिला विषय भीमाशंकरचा. तर पहिली गोष्ट, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे ते. दुसरी गोष्ट, हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असल्यामुळे ते तेवढंही प्रसिद्ध आहे. आणि तठी भाऊ मी सजेस्ट करीन तुम्हाला, सुट्टीच्या दिवशी किंवा विकेंड म्हणजे शनिवार रविवारी तुम्ही येऊच नका, दाबून गर्दी असते, म्हणजे शक्य झालं तर. आता मलाही माहीत आहे नोकरी करणाऱ्याला जमत नाही शनिवार रविवार किंवा सुट्टीचाच दिवस भेटते, पण तठी लाईट जायला होती, पुऱ्या हॉटेलात लाईट नाही, कोणी मेणबत्त्या, काही दिवे, काही इन्व्हर्टरवर लाईट, ते चायनाचे लाईट ते चालू होते. मंदिर परिसरात लाईट नव्हती. मंदिरात परिसरातून खाली उतरलं, मंदिरात गेल्यावर तिथं लाईट होती, म्हणजे इन्व्हर्टर असेल तिथं. पण गर्दी दाबून तुम्ही ना शॉट पाहिलेच, पाण्याच्या पुरं मंदिर वल वलगच व्हायला होतं. हा, तर काही अशी व्यवस्था मला काही आवडली नाही. कदाचित मी गजानन महाराजांचा भक्त आहे, आपण शेगाव पाहिलेला आहे, त्याच्यानं आपण कम्पेअर आपल्या संस्थांशीच करतो, आहे की नाही. शेगावची व्यवस्था एक नंबर असते, तर तशी ते व्यवस्था नव्हती. पण मग जसं अंदर गेलो भाऊ, एकदम डायरेक्ट पिंडीजवळ, म्हणजे पहिल्यांदा मी आता त्र्यंबकेश्वर पाहिला आहे, ओंकारेश्वर पाहिला आहे, संभाजीनगर जवळचं घृष्णेश्वर पाहिला आहे, पण थोडंसं अंतरावरून आपल्याला दर्शन घ्यायला लागते. पण हे पहिलं हे असं होतं की डायरेक्ट पिंडीजवळ, पिंडीला हात लावून जो थकवा होता ते दर्शनानं, म्हणजे एकदम पिंडीला जसं टच केलं तसं एकदम प्रसन्न वाटलं आणि सगळा थकवा निघून गेला, खुश झालो. मग परत तो रात्रीचा रूम थांबल्याचा स्ट्रगल होताच, पण एवढा स्ट्रगल केला. अपेक्षा आहे की तुम्हाला हा आवडलं असेल. बरं, त्यात तरी तर मोबाईल हे आपले शूटिंग अलाउड नव्हती, तर एखादा मोबाईल, लोक मोबाईलनं फोटो काढत, मी नाही एखादा मोबाईल घेतला, त्याला समजून सांगितलं, शूटिंग काढून घेतलं आणि ते शॉट तुम्ही ना पाहिलेच मंदिरातले, आहे की नाही. तर हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपण भेटू पुढच्या एपिसोडमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हटलेलंच आहे, अवघे विश्वची माझे घर. हर हर महादेव.